डायरेक्ट हे करतो.
काय रे अजय, काय झाला? हा? तू पोरांना धमकी विमकी देतो डायरेक्ट मारा बिराची. माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे माझ्या, समजलं का?
मूर्खामध्ये लागतो तरी आम्हाला का बसून तू आम्हाला
हे असं तू ह्याची त्याची धमकी नको देऊ लवड्या. मग मी रेकॉर्डिंग ऐकू का बोल का दादाला बोलू आता इथं? मग त्या सागरचं नाव घेतो, या भाईचं नाव घेतो, भेंचो झाटू कोणाला बोलवायचं? मग इथं तू सागरचं नाव सांगतो, तो सागर बोलतो माझा तुझ्याशी काय संबंध नाही. माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे. त्या पुरीला तुला शिव्या देतो, तुझ्या पर्समध्ये हात घालतो. हा? तुला काय बोलला पाहिजे? हा?
डायरेक्टली तू असा येऊन असा येऊन फोन केला सांग रजनी, सांग रजनी, कसं केलं तुझ्या मला? तुझ्या नवऱ्यानं मारलंय तिला माहिती का? मारलं.
तुझ्या नवऱ्याने तुला मारला घरात नेऊन. भेंचो, तुम्हाला लाजा वाटलं पाहिजे भेंचो, तुम्ही बायकांना हे करता.
वाटलं का काय जीवाला तुला ना असं मारायला पाहिजे?
लग्न झालेली बाई आहे ना, बरोबर आहे.
मारायला पाहिजे.
चले, चालू कर.
बाईला किती मारलं घरी यायला बघ.
तुला बोलतो तुम्हाला काय करायचं?
काय गरज अशी अडवायची? काय गरज आहे? काय गरज आहे? हा? काय गरज आहे तुला? गरज काय?
चपलीने मार ना.
काय गरज नाही? बहिणी नाहीत का? माझ्या बहिणी नाहीत का?
तुला मी काल मॅटर पूर्ण संपवला, परत तू रात्री का फोन केला यांना मला?
माझ्या बहिणी नाहीत का?
रेकॉर्डिंग आहे पोरांची, सकाळी मी त्यांना फोन करून
पैसे पैसे मागतो का? ठेवायला दिले का तू? दारू प्यायला पैसे आम्हाला मागतो?
काय रेकॉर्डिंग? हा भावा बिवा कशाला पण काय गरज आहे तुला मला सांग? गोकुळ बोलल्यावरती मी शांत बसतो का नाही? कालचा विषय मी संपवला का नाही? मी तुझी बाजू का मांडली का तू येणार नाही?
आता मी तुला कालपासून फोन करतोय, तुला काल भेटला एरियामध्ये. मी तुला काल काय बोललो? सकाळी 9 वाजता ये, रेमंडला ऑफिसला भेटूया. तू माफी तर माग, तुला कुठल्या पुढे हात लावणार नाही म्हणून मी येतो, बरोबर? 9 वाजता ये. तुला मी 10 वाजता येतो. तो 10 वाजता फोन केला, थांब पूर्ण माझ्या बरोबर ऐकून घे. तुला 10 वाजता कॉल केला, तुला बोलला आता मी 11 वाजता येतो, माझी मम्मी आजारी आहे. ठीक आहे, चल. हा विषय तो ना एक विषय तो तू आला नाही आला, याचा अर्थ का तुम्ही आम्हाला काढला, मुस्कान काढलं तू आम्हाला. हा फोन तुला करतो, फोन स्विच ऑफ.
तू कुठल्या पदावर आहे मनसेच्या?
आणि तू यापुढे पक्षाचं नाव घ्यायचं नाही की मनसेवाला आणि मी पक्षाचं नाव घ्यायचं नाही, त्याच्यामुळे आमची बदनामी होणार, समजलं तुला? जय महाराष्ट्र. मी आपला अक्षय आंबेडकर, मनसे शाखाध्यक्ष. हा जो व्यक्ती आहे हा रेमंडमध्ये काम करतो, हाऊसकीपिंगचे काम करतो. हा संपूर्ण स्टाफ आहे, दाखवतो सगळ्या पोरी वगैरे. हा संपूर्ण स्टाफ आहे. हा दारू वगैरे पिऊन पोरींकडे पैसे मागतो, पोरींना छेडखानी करतो, पोरींच्या अंगावर जातो. पोरींना बरोबर बरोबर ना? अजून तुम्हाला काय बोलायचं?
पैसे मागतो आम्हाला. आमचा फुकट कोण दिला बघ याला? कोणी अधिकार दिला एवढा?
पुढे या, पुढे या.
कोणी अधिकार दिला एवढा त्याला?
हसतो काय निर्लज्ज सारखा? अरे काय तुला या लाज तुला आहे का? हा हसतोय तो निर्लज्ज सारखा हसतोय. याला मी काय बसतोय कॉन्टॅक्ट करतो, तू ये फक्त ऑफिस माफी माग. हा माफी मागा पोरगा अजून पण तो आत्ता भेटतो येऊन. पुढे या पुढे जर कुठल्या पोरगा हात लावलास, छेडलास, मी तुला काय बोललो, तू माझ्या मित्राचा मित्र आहेस, मी तुला काय हात लावणार नाही, काय करणार नाही, पण तू आमचे पैसे खाऊन खाऊन टाकलेस, समजलं?
लक्ष्मीला काय बोलत होता? लक्ष्मीला काय बोलत होता? लक्ष्मीला काय बोलला तू?
हा ह्या तुझ्या पोरी आहे, ह्या आमच्या आया बहिणी, समजलं का?
हा?
आमच्या आया बहिणींना तू हा आता तू आलाय.
तू लक्ष्मीला काय बोलला? तू लक्ष्मीला काय बोलला?
हा
मी तिला पटवतो, तिच्या मागं कोणी लागायचं नाही.
अच्छा जाऊ दे, सोड.
नाही, नाही म्हणून सांगितलं डायरेक्ट.
तिला नवरा नाहीये, तिला नवरा नाही का? काय ऐक, नवरा नाही का तिला? नवरा नाहीये काय? तुझी कधी नाही, समजला ना?
तुला आई बहीण नाही का? तू दुसऱ्यांच्या पोरींवर हे करतो.
काय गरज नाही. दुसऱ्यांचं हे करते. एवढं तुला चांगलं समजायचं आणि आमचा फायदा उचलतो का तू?
पण तुमच्या चुकीमुळे तिला तिच्या घरी किती प्रॉब्लेम आलाय माहिती का? तिचा नवरा कसा बोलतोय तिला.
या बाईला रातभर घराच्या बाहेर बसवलं कोणामुळे? याच्यामुळं. त्याच्याकडे बाहेर बघितलं, याचं काय आहे?
चांगला हट्टा करा तुझ्याला तो पोरगा, तू पोरीचा मागे जातो असतो माझ्या असा करून.
काय नाही, काय नाही.
कोण येऊन बाई आजारी पडली.
हा तुमचा काय विषय काय इथे आम्ही तुमच्या गेटच्या बाजूला आहे.
भाऊ तुमचा काय ना,
तुम्ही काय हे करू नका का?
इकडे थांब रे.
थांब एक मिनिट, झाला का संपला का विषय? काय झालं? औषध देतं का याला?
नाही नाही, काय नाही जावा.
जमा करायचं काय बोलू सांगा पाहिजे तुम्ही काय आता. तुम्ही सांगा काय
एवढ्या वाटलं त्याला सोडायचं दुसरं नेक्स्ट टाइम तुला.
पाया पड, चल माफी माग.
हा, समजलं ना?
हे कुठल्या कुठल्या होत्या पोरींच्या
पाया पड चल.
तिकडं बघा, माझ्याकडे नको बघू.
उभे राहा, सगळ्यांच्या पायावरून माफी माग, खाली वाकून माफी मागतो आता मी तुला म्हणतो, खाली वाकून माफी माग.
थांब थांब.
चांगला हट्टा कटा पोरगा काम करतो तिथे, हा याच्यासोबत त्यांना पैसे मागतो कळतं पोरींना.
काय गरज नाही माफी बिफी मागायची.
हा हे असेच लोक आपल्या औलादीमध्ये आपल्या कामाला आहेत त्यांच्याकडे.
चला ये, जाऊ द्या, काय नाही झालं. ए, रिक्षा गाडा.
बंद करायला येते
मी तुला काय बसून सांगतो ना, मी तुला प्रेमाने तुला सांगतो, तुला आमचे पुन्हा हे करून घेतले. मी काय बोलतो, मी ह्या बाईला आणतो, तो बाईला आणतो,
ऐका, ह्याच्याकडं ह्याचा नंबर ज्याच्याकडे पण असेल सर्व ब्लॉक करा का परत मला तुमचा
आठ पोरी घेऊन येतो.
आमच्याकडे नंबर नाही, माझ्याकडे नाही येत.
हा नाही ना.
ही रिक्षा आमची नाही, रिक्षा कोणती
अरे प्रश्न नाहीये, दुसऱ्याला त्रास झाला हे लक्षात ठेव.
तिला कॉल लावा.
टाकून ना यांची रेकॉर्ड घेता, पोरींची रेकॉर्ड घेता.
हा दाखवली दाखवली दाखवली.
अरे बाबा फोन मध्ये सांगा काय ते
थांबा, लक्ष्मीला कॉल लावा.
हे फोन लाव तिला, तिला फोन लाव.
सांगा, तुम्हाला काय त्रास तर सांगायचं, रेकॉर्ड सांगायचं होतं, रेकॉर्ड सांगून द्या.
तुम्हाला काय बोलायचं आहे का?
तुला आता इकडे ना तू लावला कसं वाटतंय तुला? मी आता
तुला कोणाची धमकी देतो तो? शिव्या ठाकूरला ओळखत करला त्याची धमकी देतो.
हा बोला सर. सर, ओ सर बोला.
ती तिच्या बरोबर नाव खराब केलं ना ती.
स्पीकरवर टाक.
लक्ष्मी बोल, त्या तुझा काय विषय घडला होता?
काय?
तुझा विषय काय घडला होता त्या ह्याच्यासोबत? तो का अजय यादव, त्याने तुला काय केलं होतं?
हा, मला त्यांनी काय नाही बोलला. ते वैभवी मॅडमला म्हणलं, मग लक्ष्मीचं माझं चाललंय तर लक्ष्मीला काय बोलायचं नाही.
तो असं तुला बोलला,
विषय मिटून गेलो.
मला
मॅडमला बोलला?
हा हा.
अरे बापरे,
मग मला माहितच नाहीये सर या गोष्टी मेन म्हणजे मला काहीच माहित नाही.
अरे पण मी मिटून गेलो सगळा. परत हा रात्री पोरांना फोन करून धमकी देतो, बाहेर भेटा मी मारू.
तरी पण त्यांनी वैभवी मॅडमला सांगितलं आणि त्याला धमकी दिला पण दोन वेळा.
नंतर पोरं कल्याण डोंबिवली भिवंडी भिवंडी.
म्हणजे हा बदनामी करतो, या पोरीची बदनामी करतो. बघितलं ना, असा असा हा बदनामी करतो. इकडे
काय करा ना माझं
इकडे काय बोलते बघ मॅडम, काय बोलते बघ. हा बघ, आता उभा अजय, सांग आता ह्याला. तुझा अफेअर आहे सोबत, तुझा इथं अफेअर आहे सोबत.
मग कसं बोलला तुम्ही मला?
मग तू असं कसं बोलला मॅडमला?
मला बोलले ते.
ही तुझी मॅडम आहे ना, त्यांना कसं काय बोलला की अफेअर चालू आहे?
मला बोलले की तिला काय बोलायचं नाही ग्रुपमध्ये.
जाऊ दे, मी काय बोलतो, ऐक ना, माझी चुकी झाली, समजून घे.
काय नाही, चुकीचं नाही, चुकी मागून नाही भेटणार बाबा.
जाऊ दे ना
इज्जत
ए भावड्या,
सुनीता, यार तुझ्या भावासारखं मी येऊ पण एवढं.
गेलेली एकदा आता भेटत नाही, लक्षात ठेव.
ए
मग तू काय
एकदा इज्जत गेली
परत या पोरांना कोणाला फोन
असं वागणार का?
भावासारखा आहे तर कुठं पण हात लावतो का?
नाही करायचा का तुला?
येताना तुला भावना दिसते
आज सांगतो बरं, इमानदारीने सांगतो.
अरे भावासारखं कुठं पण पकडतो का?
समजलं का? जेव्हा तुला बोलतात तेव्हा
मी काय
हा, तुझ्या घरी
भाऊ दिसायला लागला,
बोलतो, ए ऐक
बहिणीला पण करतो का?
भाऊ दिसायला लागला का?
इकडे, पोरांना फोन नाही करायचा कुणालाही.
तुला आता भाऊ दिसायला लागला, पहिला भाऊ दिसला नाही तुला.
तुला कशी मी काय बोललो, तू माझ्या बहिणीसारखे म्हणून बोललो की नाही?
नाही नाही, तुला आता भाऊ दिसायला लागलाय,
तुम्ही यांच्या सगळ्यांचे नंबर
तुला त्याशी काय बोललो?
पहिला भाऊ दिसला नाही.
ब्लॉक करून टाका, याचा नंबर डिलीट मारा, ब्लॉक करा.
याची त्याची नावाची बदनामी करताना तुला अरे लाज वाटली पाहिजे तुला.
आणि फोन आला तरी उचलायचा
अरे
माणसामध्ये तुला माणूस
नाही,
एकत्र आपण काम
आहे तू, तुला लाज वाटली पाहिजे, माहिती का?
संबंध नाही.
लाज वाटली पाहिजे तुला.
तुला एवढं समजलं की आपण एकत्र काम करतो म्हणून.
एवढे पैसे मागायचे मग तुझ्या आई बहिणीला मागायचे ना, आम्हाला काय मागतो? आमच्याकडे ठेवी ठेवली तू? हा, आमच्याकडे ठेवी ठेवली म्हणून तू आम्हाला पैसे मागतो डायरेक्टली. लगे हे आमच्या नवऱ्यानं कधी आम्हाला अडवलं नाही आणि तू कोण अडवणार आम्हाला?
ठीक आहे, आता बोला, माझ्याकडनं चुकी झाली म्हणून सॉरी बोललो.
चुकी कशाची? तुझी चुकी आम्हाला भारी पडली माहिती का? त्या पोरीला रातभर घराच्या बाहेर होती, मार नाही तिला, 2 दिवस झाले आजारी पडली ती. त्याची भरपाई कोण करून देणार?
काय नाही, काय नाही, एवढा काही
अरे आज तुला बोललो
भरपाई कोण करून देणार मला सांग आधी.
डायरेक्ट काय
भरपाई कोण करून देणार?
जाऊ दे, आता माझ्याकडनं चुकी झाली.
तर काय करायचं हे सांगा आता, तुम्ही मॅनेजर आहात,
तू देणार भरपाई करून? तू देणार भरपाई करून?
या पुढे या.
तुम्हाला बोलतो.
हा,
तुम्ही सांगा, तुम्ही काय ते, तुम्ही कसं घाबरता एवढं? मी आहे ना तुमच्यासाठी.
अरे काय नाही करणार इथं, त्यांनी हात लावला आम्हाला फक्त सांगा.
सांगायचं तुम्ही या इकडे या.
त्याला बाकी काय नाही, त्याला कामावर घेणार नाही,
हे आपले या कंपनीचे मॅनेजर आहेत. तुम्ही कोण माहित आहे, सुपरवायझर आहेत. तुम्ही सांगा आता काय करायचं.
त्याला कामावर घेणार नाही.
या सगळ्या उभायचे घाबरतात काय इथं एवढे?
मी ऑफिसमध्ये पण माझं बोलणं झालंय, कारण आज माझ्या लेडीजला तो त्रास देतो, उद्या पुढे काय अजून काही केलं, एक तर माझ्या लेडीज आहेत लांब लांब राहणार आहे, तर त्याला कोण जबाबदार असणार आहे?
चालतंय. त्यांना बोलतो मी तुला मारणार, तिशी कोण करणार.
अहो नाही बोललो यार.
अरे सगळे रेकॉर्ड आहे पोरांकडे.
अरे रेकॉर्डिंग आहे अजय, तू माझं डोकं अजून गरम
या सागर या,
आता तुझा हातावर हे नाही
करतोय.
आता हा तुमच्या इथं राहतो, याला तर
आलं ना,
भावेश कुठे गेला?
ओळखतो.
तोच सांगते मला, तुझं काय सगळं रेकॉर्ड आहे, समजलं?
भावेश, काय काय बोलला सांग लवकर फटाफट.
भावेश, अरे हो तर हो बोल ना.
काय बोलतो तो? काय बोललेला आहे सांग फटाफट.
तेच तर बोलतो.
त्याला काय बोल,
बोल, घाबरू नको, तुला
भावे या बघ, हा बघ.
हा मी मस्करी करतो.
काय नाही काय करत, जा.
नाही, रात्री बोलत होता
मस्करी आहे.
असा
मी, मारणार बिरणारे करून बोलत होता तुम्ही, सगळ्यांचे चड्डा बिड्डा काढणार इथून मी बोललो, जेवढे ताकद लावायची तेवढी ताकद लाव बोलत
अरे हे बघ हो गया तू मस्करी असेल तुझी उद्या मारायला असं करायचा.
अहो घ्यायची त्याची माझी मस्ती, मी आता
होता.
लाव आता हा बघ काय बोलतोय, ताकद नाही, ताकद लाव, लाव ताकद.
कोणाची मस्करी करणार
आता मी काय
अरे सागर,
बोलला ना तू राजा?
एकटा आहे बघ.
तुला समजत नाही मी मस्करी
बोला कोणाला जरा.
नाही, मी सिरियस होतो रात्री, मी तुला बोललो ना, तू मस्करी करतच नव्हता.
करतो या.
याचा नंबर डिलीट मारा सर्वांनी.
मला आता फोन आलेला,
याच्या पुढे तुम्हाला काय त्रास झाला तुम्ही मला डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा.
एकट्या बी बायपाशी उभा राहिला ना तर तू आणि मी, समजलं ना?
पोरगी फिरायचं का एकटा फिरायचं नाही. पोरगी कोण हाफ जात असेल ना तर तिला सोडायचं नाही, तर दोघं तिघ जणांना
आता सांगते मी सगळ्यांसमोर. हा, एकट्या बी बायला छेडलं जर तर तू
अरे मी कशाला
पटकन सोडा आणि पटकन यायचं, रिक्षात बसून द्यायचे.
तुला गरजच नाही ना, तुझी गरज नाही ना, समजलं का? तुझी लायकी काहीच नाही रे राहिली आता तुला.
भैया आहे ना?
सगळं तुला सांगते, जगण्याची तुला
हा भैया आहे ना?
हा सगळा प्रकार
हे नाही राहिली तुला,
हा भैया आहे, यादव यादव
तुझ्या या कसं काय झाला सगळं झाली होती. तुला मी
तुला आई बहिणीला हेल्प
यादव आहे तो.
तेव्हापासून प्रेमाने बोलतो,
करायला जरा.
लोक ना माणसाचे लोक असतात, नंतर बदला करतात.
तू आपल्या ये, सांगतो आपण सॉरी बोलूया. हा, तू आता येते, परवा येते, उद्या येते, तू असं करून तू हे करू लागला
10-15 दिवस एवढी सोडणार, सोबत सोबत जा, लवकर सुट्टी घ्यायची, त्यांची लवकर असेल ना तुम्ही पण लवकर निघा,
फोन उचलत नाही, तुझे फोन तुझे बंद होते.
म्हणजे आम्ही त्या
रिस्क
ह्यांना काय वाटलं की तुझा
बाईला
घेऊ नका.
ह्यांना काय वाटलं की तुझं माझं झालं का तुझे?
सोडलं असतं, तू सांभाळलं असतं का रे? काय रे, तू सांभाळलं असतं, तिला सोडलं असतं तिच्या नवऱ्यानं तर सांभाळ, जिम्मेदारी घेतली.
असती तू? घेतली असती जिम्मेदारी तू? रजनीची जिम्मेदारी घेतली असती का तू?
हा बोलतोय.
हा, घेतली असती तू जिम्मेदारी?
आता बोलतो ना, आता मी यापुढे करणार नाही बघा काय ते.
हा.
तुझ्यामुळे ऐक, तुझ्यामुळे तिने मार खाल्ला नवऱ्याचा.
नाही नाही, तुझ्यामुळे.
कसं काय नसतंय, तिने मार खाल्ला, नवऱ्याचा मार खाल्लाय.
हिची जिम्मेदारी तू घेतली असती का? तू घेतली असती का मला सांग.
हा.
मी 12 वाजेपर्यंत होती बाहेर.
माझं लव्ह मॅरेज झालंय.
माझ्या आई वडिलांच्या घरी मी 13 वर्ष झाले जात नाही. तू वागवलं असतं का मग मला? माझ्या नवऱ्याने काढून दिलं असतं तर. जाऊ द्यायचं नसतंय. आता तुला लाज वाटली पाहिजे खरं ना लेडीजला अडवताना.
नाही, हा मुरणच आहे.
काय करायचं आता? जायचं चौकी मग चौकी करू का? जमा करू तुला? हा, घेऊ का बोल, जमा करू का आता?
याच्या पुढे केलं की त्याला तेच सजा आहे.
सांग आता मग आम्ही तर.
घे.
तू बोल, काय
सांग काय
ए.
करायचं तू सांग.
जमा करायचं का चौकीला जायला? अरे ही अशी पोरं सुधारणार नाहीत काय हो, बरोबर ना?
आई, या पोरांना
हा? दया येते आम्हाला पण, दया येते त्याला, बिचारे घरी म्हातारी आई आहे, बिचारे गरीब आहे, दया
तुला नाही रे तो लावला.
मराठी आहे का?
येते आम्हाला पण.
हा का?
राहायला माझ्या दोन तीन घरात राहतो.
तुला तू ह्यांना बोला माशी त्या वाडकी तू ह्यांना माशी उद्या आमच्या मागून.
त्याची फॅमिली चांगली आहे.
पण हा काय करतो असं भटकलाय का हा?
हा पुढे जर तू जर तुझा एकदा फोन जर आला ना बाई बघ मग.
त्याची आई एवढी चांगली आहे ना, 10 घरचे कामं करून यांना सांभाळते.
एकदा आता तरी काय बघा तुला नाही करत नाही हे होणार मी बॅनर तुझा काय फोटो फोटोचा समजलं तुला?
आई सावरांना लाजा वाटल्या पाहिजे भेंचो.
सागरला फोन लावा बस.
माफी माग तू, पाया पड लोकांच्या, यांनी नाही मारले
काय
चल चल.
लोकांची माफी मागतो.
गरज काही गरज नाही म्हणून समजलं का?
खाली मुंडी घालून माफी मागतो. काय रे बाबा? गुडघ्यावरती बस बाई तो गुडघ्यावर बस.
काही गरज नाही माफी मागायची, समजलं का?
ए, माग पुढे खाली चल.
तेवढी लायकी बी नाही तुझी माफी मागायला. तेवढी लायकी असती ना तर तसं वागली वागला असतं.
त्यांना कुठं लाज शर्म आहे रे?
निर्लज्ज आहे तो, निर्लज्ज आहे तो, समजलं का?
मग ते समजतोय.
त्यानं सोडून दिली, त्यानं पूर्ण सोडून दिली पूर्ण त्यानं.
स्टॉप करा. विषय झाला. ए, मी परत सांगतोय का, एकदा नंबर कोणी फोन उचलू नका. तुम्हाला काही प्रॉब्लेम झाला, तुम्ही बेरात्री मला फोन करू शकता.
आता कर लगेच ताबडतोब जमा
ते ग्रुपला सांग, ग्रुपने जावा.
सांगितलं ना, सर्वांना माझा नंबर आहे.
काय बोल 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 ए, बोल रेकॉर्ड मध्ये बोल काय बोल.
बोला बोला, काय बोला.
तुम्हाला काय असं वाटला, रात्री बेरात्री मला फोन करा.
काय काय करायचं?
बोला, निर्णय तुमचा आहे, बिंदास बोला काय ते.
हो, पण बिंदास बोला, सुपरवायझर पुरा घुसले पाहिजे ना.
निर्णय तुमचा आहे. आम्ही आहे ना, मी सांगतोय ना, आम्ही
घुसतात
मग तेच ना,
आहोत ना सपोर्टला.
ना, घुसतात, त्यांना माहित नाही.
आम्ही टाकून देणार, सगळ्या बाजूला होणार.
आम्ही आहोत ना.
आहे ना, आहे ना.
तेच.
आम्ही आहे.
असा फोन आला ना, तुम्ही बिंदास ठोका.
अगं मी बोलली
या बाब तुम्ही आहे ना.
काय
दाखवू दे म्हणून मग दाखवू दे एनसी त्यांना.
हा, एनसी टाकायची, एनसी टाकायची रे बाबा त्यांना.
एनसी दाखवू दे.
कंप्लेंट करायची यांना.
त्यांना कंप्लीट करायची.
कंप्लेंट करायची आहे.
ए, तुझ्या नावाची कंप्लेंट करणार आम्ही.
तुझी कंप्लेंट करायची आहे.
हा,
नंबर काय?
नंबरची विषय नाही म्हणत मी. तुझी कंप्लेंट टाकायची.
त्याला काय विचारताय?
टाकली टाकली. हा, टाकायची आता.
एनसी केली आहे त्यांनी.
मग तेच बोलते ना काय.
टाकल्याशिवाय सुधारणारच नाहीये तू.
कुठे गेला होता तो?
तुला चान्स द्याला ना, दुसऱ्या लोकांना परत फायदा उचलणार तू आता.
हा, मग तेच बोलते ना, नाही कोणाला.
निर्लज्ज आहे तो, निर्लज्ज आहे, त्याला काहीच फायदा नाही पडत.
हा,
काय नाही, काय
नाही हे करतो नंबर घेतो.
नंतर नंतर नंतर
काय करणार?
हा हो, ताई तुम्ही जावा, ते बंद करते.